नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज रविवार स्पेशल आम्ही बनवणार आहे चिकन व मासा करी व मासा फ्रायही बनवणार आहे, कारण की माझ्या मोठ्या मुलग्याला मासा नाही आवडत आणि आम्हाला तिघांना आवडतो. त्यामुळे बघा मी आधी चिकन मॅरिनेट करून घेते. त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण, आलं व ओली मिरची घालून हे पेस्ट करून घ्यायचे आहे. चला पेस्ट करून बघा घेतलेले, त्याच्यामध्येच लिंबू, हळद व चवीपुरते मीठ, एकदाच मीठ घालून घ्यायचे आहे, जेणेकरून ते चिकनला चांगले मीठ मुरलेही जाईल. त्याच्यामध्येच गरम मसालाही घालून घ्यायचा आहे. आलं, लसूण, कोथिंबीर व ओली मिरची पावशेर जर चिकन असेल, पाऊण किलो जर दोन ओल्या मिरच्या घालायच्या आहेत. मी मुलग्यासाठी करणार आहे, त्यामुळे एकच ओली मिरची वापरलेली आहे. एक पाच दहा मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत मी हे बांगडे आहेत ही चांगले असे धुवून स्वच्छ करून घेते. बघा बांगड्यांचे डोके ही वेगळे केलेले आहेत, म्हणजे तोंडाकडचा भाग वेगळा आहे आणि शेपटीकडचा भाग वेगळा आहे. त्या माशावाल्याने थोडा शेपटीकडचा भाग हा कमी ठेवलेला आहे. बघा आता मी शेपटीचा फ्राय करून घेणार आहे, कारण की आम्हाला तिघांना बास होतं एवढं म्हणून. आणि उद्या सोमवार असल्यामुळे आम्ही थोडंसंच आणलेलं आहे, कारण की इथून पुढं आम्ही एक स चाळीस दिवस तरी खाणार नाही आहे नॉनव्हेज, त्यासाठी तेवढंच आणलेलं आहे. कारण की ते शिल्लक राहिलं की उगाच घरामध्येही चांगलं म्हणजे आम्ही पूजा घालणार आहे, त्यामुळं ठेवणार नाही आहे, तेवढंच संपवणार आहे म्हणून थोडंच आणलेलं आहे. मोठ्या मुलग्यासाठी चिकन आणलेलं आहे, त्याचे चिकन हे मॅरिनेट करत ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा चवीपुरते मीठ, गरम मसाला व जी आलं लसूणची पेस्ट होती ती मला जास्त प्रमाणात करून घेतली होती, तेही ह्याच्यामध्ये घातलेले आहे. अर्धा लिंबू ह्याच्यामध्येही पिळून घेतलेला आहे. बघा पूर्ण लिंबू आहे पिळून अर्धा घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. व जे शेपटीकडच्या भागांना ना मध्ये चिरा आहेत त्याच्यामध्ये असं भरून व्यवस्थित असे मसाले लावून घ्यायचे आहेत. आता माझे सगळे मसालेही माशांना लावून झालेले आहेत. बघा पूर्ण एक मासेला मसाले आपले व्यवस्थित लागले. हा उरलेला मा मसाला आहे तो मी जे डोक्याकडचे भाग असतात त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. बघा त्याच्यामध्येही थोडंसं हळद व थोडीशी मीठ घालून घेणार आहे व एक पाच मिनटासाठी हेही असेच ठेवून देणार आहे. जोपर्यंत आपले मासे मॅरिनेट होतात तोपर्यंत मी इकडं चिकनलाही फोडणी देऊन घेते. बघा त्याच्यामध्ये कांदा, तेल गरम करून कांदाही क्रिस्पी रंगावरती भाजून घेऊन जे चिकन मॅरिनेट केलं होतं तेही घालून घेते, कारण की त्याला मोठ्या मुलग्याला माशाचा वासही सहन होत नाही. मग ते आधीच बोलला होता की ह्याच्यातलं त्याच्यात आणि त्याच्यातलं ह्याच्यात जर केलीस तर मी काही खाणार नाही म्हणून. मग म्हटलं आधी तुझं चिकनच बनवून घेते. बघा त्याच्या चिकनमध्ये घालण्यासाठी मी बारीक असा टॅमॅटोही चिरून घेतलेला आहे. तुम्ही प्युरी जरी घातला तरीही चालेल. मात्र जे चिरलेले टॅमॅटो असतात ते छान असे मऊसर शिजवून घ्यायचे आहेत. एक पाच मिनटं मी ह्याला असं चांगलं शिजवून घेते बघा. त्याच्यामध्येच ओलं खोबरंही घालायचं आहे. ओले खोबऱ्याने टेस्ट म्हणजे एक दोघांसाठी छान असं वाटप आपलं होतं ओल्या खोबऱ्याचं. मी जास्त वाटप हे नाही घातलेलं आहे, त्याला थोडा पित्ताचाही त्रास आहे, त्यामुळे मी जास्त करून त्याला वाटपाचं नाही देत. त्याच्यामध्येच आपलं घरगुतीच गरम मसाला म्हणजे जे लाल तिखट असतं तेही घातलेलं आहे. आणि जे चिकन मॅरिनेट केलेलं भांडं होतं त्याच्यामध्येच मी थोडंसं एक ग्लासभर पाणीही तापत ठेवलं होतं, ते त्याच्यामध्ये घालून चांगलं असं साईडला करून घेते. व आता माशाची करी करण्यासाठी त्याच्यामध्ये धने जिरे व सिम्पलसंच असं ओलं खोबरं आणि एक टॅमॅटो घालून बारीक करून घेते बघा. आता आपला मसालाही बारीक झालेला आहे. आता ह्याच्या साईडलाच मी हे डोक्याचं हे काढून घेते व भांडेही स्वच्छ धुवून घेते बघा. त्याच्यामध्येच मी आता लसूण व कढीपत्ता टाकून तेल चांगलं गरम झाकण ठेवायचं, कारण की जो लसणाचा वास असतो तो आतल्या आत उग्र होत मस्त असा येतो. त्याच्यामध्येच मी घा मासेही घालून एक पाच मिनटं वाफ देऊन घेतलेले आहे बघा. त्याच्यामध्येच आता मी दोन चमचे लाल तिखट घालणार आहे व चांगलं मिक्स करायचं आहे व झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. तसंच बघा त्याच्यामध्ये आता जे वाटप केलं होतं तेही मी घालून चांगलं असं हाताने मिक्स करून आपल्या जे मसाल्याचं भांडं आहे त्याचाही पुरेपूर वापर करून त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आमसूल व चवीपुरतं मीठही घातलेलं आहे थोडं. आता ह्याच्यामध्येच मी रवा व तांदळाचं पीठही घेतलेलं आहे व थोडंसं चटणी व मीठ घातलेलं आहे. आता हे मासे आहेत हे एकदमच मी सगळे वा लावून घेणार आहे. जास्त मा भांड्यांचा पसारा न पाडता त्याच्यातच मी आता मासेही तळून घेते बघा. भाकरीच्या तव्यामध्येच मी मासेही तळून घेतलेले आहेत. चांगले असे क्रिस्पी रंगावरती मासेही असे दाबून दाबून भाजायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातलं हे होतं बघा. आता आपले मासेही तयार झालेले. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या रविवार स्पेशल आज काय आहे ते. धन धन्यवाद.